दोन हजार बावीस साली सुरू झालेला इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओ तीन वर्षात लोकप्रिय झाला आहे. दहा हजाराहून अधिक श्रोत्यापर्यंत पोचला आहे. ही खूप आनंदाची बाब आहे. रेडिओला तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी Padma Bhosale, vice chairman, Pimpri Chinchwad education trust. आज खूप आनंदाचा दिवस आहे की एकोणतीस ऑगस्टला दोन हजार बावीस रोजी पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टची इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओ सुरू झालेला आहे आणि त्या दिवशी त्याचा तिसरा वर्धापन दिवस असणार आहे. या तीन वर्षामध्ये इन्फिनिटी रेडिओने खूप सुंदर कार्यक्रम सादर केलेले आहेत आणि रेडिओची वाटचाल खूप सुंदर चालू आहे आणि ही वाटचाल अशीच पुढे चांगली चालावी त्याबद्दल मी हार्दिक शुभेच्छा आमच्या सर्व ट्रस्ट मंडळींच्या मार्फत देत आहे. नम धन्यवाद.
इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त प्रकाशित होणाऱ्या ग्रंथासाठी मनपूर्वक शुभेच्छा. सर्वांनी हा ग्रंथ अवश्य वाचावा. इन्फिनिटीच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
नमस्कार, मी नरेंद्र लांडगे. साठहून अधिक विविध विषयांवरील मालिका, सामाजिक उपक्रम, दर्जेदार कार्यक्रमांच्या बळावर इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओने तीन वर्षांचा टप्पा गाठला आहे. रेडिओच्या पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा.